हळदीकुंकू बदक, स्पॉट बिल्ड डक, ठिपक्याच्या चोचीचे सुंदर बदक. हळदीकुंकू बदक हे एक आकर्षक व सहज पाहायला मिळणारे बदक आहे. याला स्पॉट बिल्ड डक असेही म्हणतात. याचे शास्त्रीय नाव Anas poecilorhyncha असे आहे. भारतातील गोड्या पाण्यात आढळणाऱ्या बदकांपैकी हे एक महत्त्वाचे व नेहमी दिसणारे पक्षी आहे. हळदीकुंकू बदक याचे वैशिष्ट्य म्हणजे त्याची चोच काळी असून तिच्या टोकाला पिवळा ठिपका असतो. त्याच्या डोक्यावर आणि गळ्यावर करडसर रंग असतो, तर पंखांवर हिरवट निळसर चमकदार पट्टी असते. त्यामुळे त्याला सहज ओळखता येते. हे बदक आकाराने मध्यम असून लांबी साधारणतः 50 ते 60 सेंटीमीटर असते. हे बदक प्रामुख्याने भारत, श्रीलंका, नेपाळ आणि दक्षिण आशियात आढळते. याचे निवासस्थान म्हणजे गोड्या पाण्याची तळी, तलाव, नद्या, दलदलीचे क्षेत्र आणि भातशेती. हे बदक स्थायिक असल्यामुळे वर्षभर आपल्याला दिसते. स्थलांतरित पक्ष्यांप्रमाणे ते दुसऱ्या देशात जात नाही. हळदीकुंकू बदक हे वनस्पती, बी, लहान किडे, मासे आणि जलचर अन्न खातात. ते चोच वापरून पाण्यातून गाळ गाळून अन्न गोळा करतात. यांचा आवाज मोठा, खरखरीत, क्वँक क्वँक असा असतो. हे बहुधा जोडीने किंवा लहान थव्यांमध्ये राहतात. प्रजनन हंगाम मुख्यतः पावसाळ्यात, जून ते सप्टेंबर असतो. मादी गवताचा वापर करून जमिनीवर घरटे बनवते. ती एका वेळेस 7 ते 12 अंडी देते. पिलं फार लवकर पाण्यात पोहायला लागतात आणि आईच्या मागे फिरताना दिसतात. पक्षाची स्थिती लीस्ट कन्सर्न म्हणजेच कमी धोक्यात आहे. मात्र पाणथळ जागांचे नष्ट होणे, प्रदूषण आणि शिकार यामुळे यांना भविष्यात धोका निर्माण होऊ शकतो. हळदीकुंकू बदक हे आपल्या जैवविविधतेतील एक सुंदर व उपयुक्त पक्षी आहे. अशा पक्ष्यांचे संरक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे. त्यासाठी आपण निसर्गप्रेमी बनून पाणथळ जागांचे आणि पक्ष्यांचे संरक्षण करणे गरजेचे आहे.
Walk With Nature हा यूट्यूब चॅनल निसर्गप्रेमींसाठी खास तयार केला गेलेला एक सुंदर प्रवास आहे. या चॅनलवर तुम्हाला पक्षी निरीक्षण, वन्यजीवांचे जीवन, जैवविविधतेची माहिती आणि पर्यावरण संवर्धनावरील सखोल व संवेदनशील विषय मांडले जातात. आपण जर खऱ्या अर्थाने निसर्गप्रेमी असाल किंवा त्याबद्दल जाणून घेण्याची आपली उत्सुकता असेल, तर Walk With Nature हा चॅनल तुमच्यासाठीच आहे.